नमस्कार मंडळी, सुप्रभात सगळ्यांना. आणि सकाळ सकाळची वेळ आहे आणि तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या कोंबड्याचा तुरा काळा झाला होता. आणि आपल्याला कुक्कुटपालन करायचं असल्यावर बऱ्यापैकी गोष्टी, लहान लहान गोष्टीकडे लक्ष द्या दिलं पाहिजे मित्रांनो. तर मग माझ्या एक लक्षात आलं की आपल्या कोंबड्याचा तुरा लाल असतो, तो काळा झालेला आहे. आणि मग ह्याचे संकेत असे आहेत की आपला कोंबडा आजारी पडत आहे, मग त्याला ताप आली असेल किंवा कुठलाही आजार झाला असेल मित्रांनो. तर मग सुरुवातीचा आपल्याला काय करायला पाहिजे की त्याला काही औषधं दिली पाहिजे, जेणेकरून तो तुरा जो आहे तो परत लाल झाला पाहिजे. तर मग आपल्याकडे जे बेसिक औषध आहे तर तेच आपण देणार आहोत, वेगळी कुठली औषधं देणार नाही. तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आपल्याकडे औषध आहे मित्रांनो हे औषध lixenpoweder. तर हे जे औषध आहे ना मित्रांनो, हे आहे अँटीबायोटिकचं पावडर. आणि हे जर आपण पंधरा दिवसाला तीन तीन दिवस कंटिन्यू तीन दिवस जर दिलं, सकाळ संध्याकाळ दुपार असे तीन दिवस कंटिन्यू जर दिलं तर कोंबड्यामधले जे व्हायरल इन्फेक्शन वगैरे असतात किंवा जे व्हायरस असतात तर ते सगळे मरून जाण्यासाठी मदत होते मित्रांनो. आणि दुसऱ्या नंबरचं महत्त्वाचं औषध आहे हे वायमरलचं मल्टीव्हिटॅमिनचं सिरप. तर हे मल्टीव्हिटॅमिन आहे मित्रांनो. तर हे दिल्यानंतर कसं होतं, त्यांची जी व्हिटॅमिनची जी कमी असते तर ती सगळी कमी भरून निघते आणि आपल्याला कोंबड्यांचं चांगलं वजन वाढण्यासाठी आणि अंडी उत्पादनासाठी हे औषध आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आणि बेसिक औषध आहेत मित्रांनो, त्याच्या किमती पण जास्त नाही, एकदम कमी किमतीमध्ये असतात हे. तीस एम एलचं पॅक आहे मित्रांनो, सत्तावन्न रुपयाला मला मिळालेलं आहे. आणि हे पुडी आहे एक्क्याण्णव रुपयाची मित्रांनो. तर ही पुडी एक महिनाभर दोन महिनाभर सहज जाते मित्रांनो, कोंबड्या कमी असल्यानंतर एकदम कमी जाते. आणि मी एकदम कमीच छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये मी हे औषध आणतो. हे औषध आहे मित्रांनो albomar नावाचं आणि या औषधाचा खूप चांगला फायदा आहे कोंबड्यांना दिल्या देण्याचा, जे की आपल्या कोंबड्याच्या पोटामध्ये जंत वगैरे झालेले असतात आणि ते जंत झाल्यानंतर मित्रांनो बऱ्यापैकी लांब लांब आणि मोठे मोठे जंत असतात आणि ते जंत काय होतात, कोंबड्याने खाल्लेलं जे अन्न असतं ते अन्न खातात ते आणि त्याच्या शरीराला काहीच लागू देत नाहीत. मग त्यामुळे काय होतं, कोंबडे वीक होतात, अशक्त बनतात, अंडी वगैरे देत नाहीत आणि त्यांचं वेट वाढत नाही मित्रांनो, म्हणजे वजन वाढत नाही. तर त्यासाठी हे औषध दिलं जाय दिलं पाहिजे. आणि हे औषध देण्याची एक विशिष्ट पद्धत असते. सकाळी सकाळी तुम्ही अनिशापोटी कोंबड्यांना हे औषध देऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला साखर किंवा गुळाचं पाणी करावं लागेल आणि त्यामध्ये हे औषध टाकावं लागेल आणि नंतर ते औषध त्यांना दिलं जातं. त्यामुळे काय होतं, त्यांना डिवॉर्मिंग होते, म्हणजे त्यांना संडास वगैरे लागते आणि मग काय होतं, संडास वाटे सगळे त्याचे पोटातले जंत आहेत ते सगळे बाहेर पडतात. आणि ते दिल्यानंतर मग आणखीन एक औषध असतं मित्रांनो, लिव्ह फिफ्टी टू नावाचं किंवा लिव्हर टॉनिक. तर ते औषध तुम्हाला द्यावं लागतं कोंबड्यांना आपल्या. का तर काय होतं, त्या हे औषध खाऊन किंवा कोणतेही औषध खाऊन मित्रांनो त्यांच्या लिव्हरवरती ताण आलेला असतो आणि तो ताण कमी करण्यासाठी लिव्ह फिफ्टी टू हे एक औषध असतं किंवा लिव्हर टॉनिक कोणत्याही प्रकारचं, बैद्यनाथचं घ्या, कोणतंही घेऊ शकता तुम्ही. तर ते औषध दिलं जातं मित्रांनो आणि त्यामुळे काय होतं, त्यांचं लिव्हर परत आणखीन चांगल्या चांगल्या प्रकारे काम करतं आणि मग काय होतं, मग त्यांचा वेट वाढतो, अंडी देतात, कोंबडी स्वस्थ राहते आणि एकदम कोंबडी खुश पण राहते आणि निरोगी कोंबडी राहते मित्रांनो. तर यासाठी ही औषध दिली जातात. तर मित्रांनो आपण एक आपल्याकडे सिरिंज आहे मोठी आणि त्याला सलाईनची नळी लावलेली आहे.
ह्या नळीचं एक विशिष्ट काम असतं मित्रांनो. तर आता मी माझ्या कोंबड्यांना औषध कसं देतो ते तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला हेलिक्सेन पावडर हे मी पावडर देतो अँटीबायोटिकचं. तर बघा इथं पाणी घेतलेलं आहे, इथं इथं पाणी घेतलेलं आहे मित्रांनो एका छोट्याशा कंटेनरमध्ये. हे आमच्या कोंबड्याचंच कंटेनर आहे औषधाचं. तर ह्यामध्ये लिक्सेन पावडर टाकायचं थोड्याशा क्वांटिटीमध्ये, जास्त वापरायचं नाही मित्रांनो, थोडंसंच टाकायचं. वायमरालचं मल्टीव्हिटॅमिन सिरप म्हणजे बऱ्यापैकी अँटी बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये विटॅमिन्स असतात मित्रांनो, आणि हे विटॅमिन आपल्याला कोंबड्यांना द्यायचं आहे पाण्याद्वारे. मग इथं आपण हे टाकलेलं आहे लिक्सेन पावडर आणि सोबतच आपल्याला हे विटॅमिन द्यायचं आहे. चला आता टाकूया थोडंसं, थोड्या क्वांटिटीमध्ये टाकायचं असतं मित्रांनो, जास्त पण टाकायचं नाही. तुम्ही मग सिरिंजनं पण घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी किती घेतले मित्रांनो, एकदम कमी घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये सिरिंजमध्ये, आणि या नळीमध्ये पण बऱ्यापैकी आहे. तर एवढं आपल्याला सफिशियंट आहे मित्रांनो. दाखवा ह्याच्यावर व्यवस्थित. आणि आता अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिन दोन्ही गोष्टी आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत मित्रांनो. थोडंसं आणखीन घेऊया, हे बघा एवढं. तर आता हे काय करायचंय, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय मित्रांनो, आणि लगेचच आपल्याला ह्या कोंबड्यांना देऊन टाकायचंय. डाल बसली नाही बघा, पलीकडे सारखा डाल पिल्ल्याच्या ना मांडीवर तो मुंडक्यावर बसल.
चल तू चल चल. कुठं नाही
ताई वर जा, वर जा, वर जा.
तुझा कुठं हा तुझा कुठं हा कुठं हा कुठं पळाली ते पाड्यावर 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 लोट
हा चल,
पाड्यावर लोट लोट
उघड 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 उंच उघडून ठेवा, जाते ते मध्ये.
उद्या तू कुठे
हम्म गेली का?
जाऊ दे.
माणसं माणसात बदल.
हम्म,
अर्धबंदिस्त पद्धतीने आपण आपल्या कोंबड्या सांभाळतो. तर दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आपण बारा वाजता कोंबड्या आपल्या कोंडून टाकतो. तर काल तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, कोंबड्याचा आपला तुरा काळा झाला होता आणि एक पंधरा वीस दिवस झाले, पंधरा दिवस झाले बऱ्या बऱ्यापैकी. तर त्या दिवसामध्ये मी त्यांना औषधच पाजवलं नव्हतं. तर आता पा औषध पाजवलं पाहिजे का तर कोंबड्याचा तुरा काळा झालेला आहे आणि एक जर तुरा काळा झाला म्हटल्यानंतर मग तो आजारी पडलेला आहे, म्हणजे त्याला ताप येत असेल मित्रांनो. तर छोटे छोटे लक्षणं असतात, त्याची बीट कशी असते त्याच्यावरून पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की तो आजारी आहे का, त्याची संडास कशी होते, हिरवी होत असेल तर मग तो आजारी असं समजला जातो, किंवा पातळ होत असेल, पांढरी होत असेल, त्यानुसार वेगवेगळे तर्क लावले पाहिजेत मित्रांनो. तर आपल्याला त्याला औषध पाजवायचं आहे. तर मी औषध कसं पाजवतो ते बघा, म्हणजे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो, माझ्या कोंबड्यांना मी औषध कशा प्रकारे पाजवतो. तर पहिल्यांदा आपण कोंबडा घेऊया, चला इकडं दाखवा, तुरा दाखवा, दाखवा तुरा. तर तुम्ही तुरा बघू शकता मित्रांनो, त्याचा तुरा काळा झालेला आहे बऱ्यापैकी कोंबड्याचा आणि तो आजारी आहे त्याचं लक्षण आहे. तुरा काळा पडणे म्हणजे कोंबड्याचा तुरा काळा पडला म्हणजे तो तो कोंबडा आजारी आहे असं मानलं जातं. तर बघा त्याला औषध आपण पाजूया. तर हे औषध आहे मित्रांनो, सकाळी आपण तयार करून ठेवलं होतं. कोंबड्याला असं पकडायचं मित्रांनो दोन पायामध्ये आणि आपण सिरिंज लोड करून घेतलेले, ह्यामध्ये औषध आहे. तर त्याला औषध पाजवायचं आपल्याला. दोन दोन माणसाची सुद्धा गरज नाही मित्रांनो. आणि बऱ्यापैकी हे थंड झालंय आणि खाली गरम लागतंय मित्रांनो, म्हणजे हा ह्याला ताप आलेली आहेच खरंच. तुरा थंड लागतो आणि खाली गरम लागतो मित्रांनो, त्यामुळं लक्षात घ्यायचं की खरंच आपला कोंबडा आजारी आहे म्हणून. किंवा मग तोंड आ उघडल्यानंतर पण दिसतंय बघा, पांढरं दिसतंय बऱ्यापैकी, तर तो आजारी आहेच लक्षात येते आपल्याला. तर त्याला औषध पाजूया. तर आपण दोन सिरिंज औषध पाजवतोय मित्रांनो, म्हणजे पाणी जास्त आहे आणि औषध थोडंसं कमी आहे. पूर्ण दाखवाय दिसतंय ना व्यवस्थित. खरंच कोंबडा आजारी आहे मित्रांनो. बघा त्याचा कलर लगेच चेंज झाला, बघा तुऱ्याचा कलरच चेंज झालेला आहे. तर आपण त्याला औषध दिलेलं आहेच, आशा करू लवकर व्यवस्थित होईल हा आपला कोंबडा. म्हणजे आजारी आहे पण एवढा पण आजारी नाही त्यामुळं.
ही पण आपण विकत आणलेली, बाहेरून आणलेलीच कोंबडी आहे मित्रांनो. आणि हिचा तुरा जाडसर आहे. जसा गावरान कोंबड्याचा तुरा पातळ असतो मित्रांनो, तसा तुरा नाही, हिचा जाडसर तुरा आहे, डबर तुरा आणि बऱ्यापैकी लांब चोच वगैरे आहे आणि पाय तर खूप लांब आहेत मित्रांनो. बऱ्यापैकी उंच कोंबडी आहे मित्रांनो ही, खूप म्हणजे खूप उंच कोंबडी आहे. पाय खूप मोठे आहे तिचे. माहित नाही मला कशासोबत क्रॉस वगैरे होऊन अशी ब्रीड तयार झालेली आहे, पण ही ब्रीड बाहेरची आहे आणि आपण विकत आणलेली आहे सांभाळण्यासाठी. तर ह्याला पण आपण औषध पाजूया.